नमस्कार, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाडीबीटीच्या माध्यमातून जे काही शेतकरी योजना राबविल्या जातात त्याचमध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी किती अनुदान दिले जाते, हेक्टरी पहिल्या वर्षी किती अनुदान आहे, दुसऱ्या वर्षी किती अनुदान आहे, तिसऱ्या वर्षी किती अनुदान आहे व कोणत्या पिकासाठी, कोणत्या फळ पिकासाठी कोणते अनुदान दिले जाते व किती अनुदान दिले जाते, त्याचबरोबर श्रमिक दिवस किती दिला जातो, याचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर पाहूयात या स्क्रीनच्या माध्यमातून. तर इथे तुम्ही पाहू शकता कृषी विभाग महाडीबीटी शेतकरी योजना, स्वर्गीय अण्णाभाऊ साहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवर फळ लागवड योजना करता ऑनलाईन अर्ज स्वीकारणे. तर यासाठी जे काही अर्ज आहेत ते अर्ज महाडीबीटीच्या माध्यमातून चालू करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप कार्यपद्धती अवलंबात येत असल्यामुळे एखाद्या घटकासाठी जे शेतकरी लवकर अर्ज करतील त्यांना प्रथम लाभ मिळणार आहे. तर जे कोणी डीबीटीच्या माध्यमातून अर्ज करणार आहेत तर अशा शेतकऱ्यांना जो प्रथम अर्ज करणार आहे तर त्यांच्यासाठी प्रथम प्राधान्य त्यांना मिळण्यात येणार आहे. तर यामध्ये आपण कोणत्या पिकासाठी, कोणत्या फळ पिकासाठी किती बाय कितीमध्ये हेक्टरी किती अनुदान दिले जाणार आहे आणि ती झाडांची संख्या किती असणार आहे, पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी किती अनुदान आहे, श्रम दिवस म्हणजे जे काही रोजगार हमी अंतर्गत जो काही श्रम दिवस दिला जातो तेही आपण पाहू. इथे तुम्ही स्क्रीनच्या माध्यमातून पाहू शकता. तर इथे आंबे जे कलमी आंबे असतात तर इथे दहा बाय दहा मध्ये शंभर झाडे, तर हेक्टरीमध्ये पहिल्या वर्षी चाळीस हजार रुपये, चाळीस हजार पाचशे त्र्याण्णव रुपये, तर दुसऱ्या वर्षी सतरा हजार तीनशे तेहतीस रुपये, तर तिसऱ्या वर्षी सोळा हजार चारशे एक्केचाळीस रुपये असे एकूण चौऱ्याहत्तर हजार तीनशे सदुसष्ट रुपये देण्यात येतात संपूर्ण तीन वर्षामध्ये. त्याच्यानंतर श्रमिक दिन म्हणजे तुम्हाला श्रमिक दिन एकशे अठ्ठावन्न रुपये प्रति दिवस एकशे अठ्ठावन्न रुपये दिले जातात. त्याच्यानंतर आंबा कलमे सदन लागवड पाच बाय पाच मध्ये जे काही सदन लागवड असते तर ते पाच बाय पाच मध्ये चारशे झाडांसाठी त्र्याण्णव हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये प पहिल्या वर्षी, अठ्ठावीस हजार नऊशे ऐंशी रुपये दुसऱ्या वर्षासाठी, तर एकवीस हजार चारशे सत्तेचाळीस रुपये तिसऱ्या वर्षासाठी. तर असे एकूण एक लाख त्रेचाळीस हजार सातशे रुपये संपूर्ण जी काही रक्कम आहे, जे अनुदान आहे ते दिले जाते. त्याच्यानंतर श्रमिक दिन दोनशे शेहेचाळीस रुपये दिले जातात. जे प्रति दिवस असतो तो प्रति दिवस दोनशे शेहेचाळीस रुपये तुम्हाला दिले जातात. तर आपण थोडे इथे फास्ट स्वरूपामध्ये पाहू. तर काजू कलमे सात बाय सात मध्ये दोनशे सदतीस हजार चारशे साठ, अठरा हजार एकशे तेहतीस, सतरा हजार सातशे चौतीस, एकूण त्र्याहत्तर हजार तीनशे सत्तावीस, श्रमिक दिन शंभर. त्याच्यानंतर पेरू कलमे सदन लागवड तीन बाय दोन, एक हजार सहाशे सहासष्ट झाडे, सतरा एक लाख एकाहत्तर हजार पाचशे एकवीस, त्याच्यानंतर एक्केचाळीस हजार नऊशे पन्नास, त्याच्यानंतर चोवीस हजार तीनशे तीन असे दोन लाख सदतीस हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये. तर श्रमिक दिन दोनशे त्रेसष्ट रुपये जे काही प्रति दिवस आहे तो दिला जातो. तर अशा प्रकारे तुम्ही याचा स्क्रीनशॉट आहे तो स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही जे प्रत्येकी जे काही फळ पीक आहे त्या फळ पिकासाठी किती बाय किती मध्ये हेक्टरी झाडांची संख्या किती, त्याचबरोबर प-, पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी असे किती अनुदान दिले जाते, टोटल एकूण किती अनुदान तीन वर्षामध्ये भेटेल. तसेच श्रमिक दिन तुम्ही इथे स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये जे काही संपूर्ण माहिती आहे संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर हा जो स्क्रीनशॉट आहे ह्या स्क्रीनशॉटचा लिंक आहे, या स्क्रीनशॉटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, त्यामधूनही तुम्ही डाउनलोड करू शकता. शक्यतो तुम्ही जास्त करून स्क्रीनशॉट मारूनच जी काही माहिती आहे किंवा व्हिडिओ पोस्ट करून आहे ती किती अनुदान दिलं जातं ते तुम्ही माहिती करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे जे काही फळ लागवडासाठी, फळ पिकांसाठी जे काही अनुदान दिले जाते, जे महाडीबीटीच्या माध्यमातून जी काही योजना राबवली जाते त्यासाठी जे काही अनुदान दिले जाते याचा संपूर्ण अपडेट आढावा तुम्ही घेतला असेल. तर अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.